असं म्हणतात की वडिलांचा सक्सेस तुम्ही कसं मोजाल, तर मुलगी, त्यांची लेक किंवा त्यांचा मुलगा, त्याच्या चेहऱ्यावरती किती जेन्युइन हसू आहे याच्यावरती वडिलांचं कुठल्याही सक्सेस मोजता येतं. आणि मला वाटतं की माझे वडील खूप सक्सेसफुल आहेत, कारण त्यांच्यामुळे माझं जीवन हसरं आहे, माझा चेहरा हसरा आहे. पण अनफॉर्च्युनेटली आत्ता जेव्हा आपण बघतो तेव्हा बघतो की मुलांमध्ये आणि वडिलांमध्ये ना एक खूप दुरावा असतो. म्हणजे इवन मी माझे पण मुलं असतील ना, तर ते पटकन कुठली वस्तू वडिलांना जाऊन सांगत नाही, आईच्या थ्रू वडिलांकडे जातात. तर मला असं वाटतं की it is high time की आपण हे बदलायला हवं.